नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. फहीम फरूकाबी पाथरवट यांना औद्योगिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील फहीम फरूकाबी पाथरवट यांना ध्येय राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झालाय. ते इचलकरंजी येथे टीचर असून शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या तुटपुंजा मानधनावर काम करत असून समाजातील अपेक्षित वंचित समाजासाठी निस्वार्थी सेवा, उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झालाय. सदर पुरस्काराचं वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. फहीम फरूकाबी पाथरवट यांना ध्येय राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.